नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशमिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तसेच कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर कोणत्या मैदानात पळताना दिसेल, या दोघांची मी अपडेट या व्हिडिओमार्फत देणार आहे. तर सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे बिंदोडचा बादशाह मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल. तुम्हाला माहिती आहे, 2-3 दिवस आधीच लोणंदमध्ये दाखल देखील झालेला आहे. घाटावर 3 फेरीच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मथुर. तर भावांनो, मथुर आपल्याला उद्या वार गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी भव्य असं ओपनचं जे मैदान आहे मौजे गुरसाले, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मथुर आपला 100% पळताना दिसणार आहे. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर देखील उद्या गुरुवार दिनांक 12 जून ह्याच मैदानात म्हणजे मौजे गुरसाले, तालुका खटाव या मैदानामध्ये आपल्याला बकासूर देखील पळताना दिसणार आहे आणि मथुर देखील पळताना दिसणार आहे. येथे प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 71, तृतीय 51, चतुर्थ 31 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत आणि ह्या मैदानाचं प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर भावांनो, हे उद्या जे मैदान आहे मौजे गुरसाळेचं, या मैदानात बकासूर आणि मथुर दोघेही पळतील, पण पैरे दोघांचे वेगवेगळे आहेत. दोघेही टॉपमध्येच आहेत, पण दोघांचे पैरे वेगवेगळे आहेत. पैऱ्यांची व्हिडिओ मी लवकरच घेऊन येतोय, त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.